बातमी आहे Uddhav Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. Uddhav Thackeray धाराशिव दौऱ्यावर आहेत, तर ठाकरे गटाच्या उमेदवारांसाठी 2 सभा घेणार आहेत. Uddhav Thackeray धाराशिव दौऱ्यावर आहेत. प्रवीण स्वामी, कैलास पाटील यांच्या प्रचारार्थ सभा घेणार आहेत. 2 उमेदवार या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी 2 उमेदवारांसाठी Uddhav Thackeray सभा घेणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा मतदारसंघात प्रवीण स्वामी यांच्या प्रचारार्थी दुपारी सभा घेणार आहेत, तर कळंब मतदारसंघात कैलास पाटील यांच्या प्रचारार्थ सभा घेणार आहेत. या दोन्ही मतदारसंघामध्ये ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत. 2 दिवसांपूर्वीच धाराशिवमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांच्या 2 सभा पार पडल्यात आणि त्यानंतर आता Uddhav Thackeray यांची सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उदय, या ठिकाणी आपण पाहतोय Uddhav Thackeray यांची सभा होणार आहे. याआधी मुख्यमंत्र्यांची सभा या ठिकाणी झाली आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर Uddhav Thackeray हे धाराशिव जिल्हा दौऱ्यावर आज येत आहेत आणि या ठिकाणी आज जर बघितलं तर Uddhav Thackeray यांच्या महाविकास आघाडीचे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आज ते धाराशिव जिल्ह्यात 2 सभा घेणार आहेत. खरं तर आपण पाहिलं तर त्यांची सभा धाराशिव जिल्ह्यात जी पहिली सभा होणार आहे ती लोहारा येथे प्रवीण स्वामी यांच्या बरोबर त्यानंतर Uddhav Thackeray हे धाराशिव येथे कैलास घाडगे पाटील यांच्या प्रचारार्थ सभा घेणार आहेत. खरं तर गेल्या 2-3 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री eknath shinde यांची सभा धाराशिव जिल्ह्यात झाली. त्यामध्ये परंडा विधानसभेचे शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या प्रचारार्थ आणि त्याचबरोबर तुळजापूरचे भाजपचे आणि कळंब धाराशिवचे शिवसेनेचे उमेदवार अजित पिंगळे आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्र्यांनी सभा घेतल्या आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून Uddhav Thackeray हे आज धाराशिव जिल्ह्यात सभा घेणार आहेत.
जी नक्कीच, आजच्या या सभेकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.